नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोटॅटो चिली कशी बनवायची ते बघणार आहे. सुरुवात करूया. पोटॅटो चिली बनवण्यासाठी इथे मी 3 आलू घेतले आहेत. सर्वात पहिले आपल्याला या आलूचं साल काढून घ्यायचं आहे. इथे आलूचं साल काढून झालं आहे. आता आपण हे आलू कट करून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. आलू कट करून झाले की लगेच पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. या प्रकारे आलूचे लांब काप करून घ्यायचे. आता हे आलू आपण पाण्यामध्ये घालूया. इथे मी सर्व आलू कट करून घेतले आहेत. आता आपण या आलूमधून पाणी निथळून घेऊया. इथे मी गॅसवर एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं की त्यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि आता यामध्ये कट केलेले आलू घालायचे. आलू पाण्याला उकळी येईपर्यंत 2 ते 3 मिनिट छान शिजवून घ्यायचे. अधूनमधून चमच्याने मिक्स करत राहायचं. इथे आपल्याला आलू पूर्णपणे न शिजवता थोडेसे नरम होईपर्यंत म्हणजे 60 ते 70% शिजवायचे आहेत. नंतर आपण आलू तेलामध्ये तळणार आहे, त्यामुळे ते तळताना शिजतात आणि छान क्रिस्पी होतात. अशा प्रकारे आपल्याला अर्धवट आलू शिजवायचे आहेत. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. इथे मी जवळपास 3 मिनिट आलू शिजवले आहेत. आता आपण आलूमधून पाणी निथळून घेऊया. पाणी निथळून झाल्यानंतर आलू एका भांड्यामध्ये काढायचे. त्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायची, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि मिरेपूड घालायची. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून आलूवर कॉर्नफ्लोअरची छान कोटिंग येईल.
इथे आलूवर छान कॉर्नफ्लोअरची कोटिंग आली आहे. आता हे आलू आपण तळून घेऊया. इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आलू घालायचे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आलू तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात. आलू तळत असताना अधूनमधून चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे ते एकमेकांना चिपकत नाहीत. इथे आपले आलू तळून झाले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या प्रकारे आपण सर्व आलू तळून घेऊया. इथे आपले सर्व आलू तळून झाले आहेत. आता आपण पोटॅटो चिली बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये अद्रक आणि लसूण घालायचा आणि 1 मिनिट छान परतून घ्यायचं. हिरवी मिरची घालायची आणि छान तेलामध्ये परतून घ्यायची. मिरची परतून झाली की यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा 1.5 ते 2 मिनिट परतून घ्यायचा. सिमला मिरची घालायची आणि आता कांदा आणि सिमला मिरची 4 ते 5 मिनिट छान नरम होईपर्यंत परतून घ्यायची. सिमला मिरची पूर्ण न शिजवता थोडी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायची. सिमला मिरची आणि कांदा परतून झाला की यामध्ये टोमॅटो सॉस, मिरेपूड आणि सोया सॉस घालायचं. 2 चमचे शेजवान चटणी घालायची आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये व्हिनेगर आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट घालायची. मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअर पेस्ट घातल्यामुळे ग्रेव्ही छान थिक होते.
आता यामध्ये हिरवी कांद्याची पात आणि तळलेले आलू घालायचे. व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे आलूवरती ग्रेव्हीचं छान कोटिंग येते. मिक्स करून झालं की 1 ते 1.5 मिनिट आलू ग्रेव्हीमध्ये छान शिजू द्यायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. इथे आपलं गरमागरम पोटॅटो चिली तयार आहे. गार्निशिंगसाठी कांद्याची पात आणि आवडत असल्यास थोडेसे तीळ घालायचे.